महिलांप्रमाणेच पुरुषांच्या संरक्षणासाठीही पुरुष आयोग स्थापन करा, हे माझं राज्य सरकार आणि केंद्र सरकारला या माध्यमातून मागणी आहे. मी माननीय मुख्यमंत्री साहेबांना आणि माननीय पंतप्रधान साहेबांना तसे आम्ही निवेदनं दिले आहेत. आज सगळीकडे आपण बघतोय, एकमध्ये मागे सर्वे झाला तर आज भारतामध्ये खोट्या महिलांच्या केसेसला कंटाळून रोज 120 पुरुष आत्महत्या करतात. पुरुषाचं ऐकून घेतलं जात नाही आणि आता तर असं सांगितलं जातं की आम्हाला वरतून देशातलं वातावरण खराब आहे, आम्हाला वरतून असा आदेश आलेले आहे की आता पुरुषांवर महिलांच्या तक्रारी आल्या का गुन्हे दाखल करून घ्या. उद्या न्यायभंगाचा गुन्हा असेल, बलात्काराचा गुन्हा असेल, जर एखादी महिलेने तक्रार दिली की गुन्हा दाखल होतो, तो पुरुष 3-3, 4-4, 6 महिने तुरुंगात जातो. आणि मग काय असतं, उशिरा मिळालेला न्यायसुद्धा अन्यायासारखा असतो. आणि मग हे आपल्या न्यायव्यवस्था कशावर आबाधित आहे? एक 100 अपराधी सुटले तरी चालतील, परंतु एक निरपराध माणसाला शिक्षा नाही झाली पाहिजे. मग असे निरपराध तरुण आज तुरुंगामध्ये जात आहे आणि नंतर त्यातून कुणी वेडं होतं आहे, कुणी आत्महत्या करत आहे. म्हणून माझी या राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला विनंती आहे, स्त्री असू द्या पुरुष असू द्या, त्यांच्यावर अन्याय होतो आहे ना, तुम्ही त्यांच्याकडे जर सबळ पुरावे असेल तरच गुन्हे दाखल करा गंभीर स्वरूपाचे. आज कुठलाही पुरावा न पाहता फक्त एक महिला आहे म्हणून लगेच गुन्हा दाखल करून आणि पुरुषाला ताब्यात घेतलं जातं. नाही, आमची भूमिका एकच आहे, जर हे नाही झालं तर आम्ही पूर्ण देशव्यापी एक चांगलं आंदोलन उभं करू, जनजागृती करू आणि या आम्ही बंद केल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद.